माझं नाव आहे चंद्रकांत आनंद उजागरे. मी अल्पसंख्याक शहराध्यक्ष, congress विभागाचा शहराध्यक्ष आहे. तसंच United Church Board for World Ministry या संस्थेचा मी चेअरमन आहे आणि क्लॅरबुस या ठिकाणी माझं ऑफिस आहे. त्या ऑफिसची तोडफोड करणारे पाच व्यक्तींनी माझ्या ऑफिसची तोडफोड केली. देवदास गोविंद भांबळ, सुधीर अर्जुनराव जाधव, अनिल पडघलमल, अतुल उर्फ मिकी गवारे आणि एक अज्ञात व्यक्ती, त्याला मी ओळखत नाही आहे, पण त्याचा फोटो माझ्याकडं आहे. त्या लोकांनी मला दुपारी माझं ऑफिसची तोडफोड बी केली. मी त्यांना म्हणलं, अरे माझं ऑफिस आहे, तुम्ही का तोडफोड करताय? तर ते तुम्ही कोणाला विचारून बांधलं, कोणाला विचारून तुम्ही इथं हे करता, कोणाला विचारून नाही का हे केलं आणि नाही उडवडी. तर त्यांच्या संग जे इसम होतं, तर सुधीर जाधव ह्या व्यक्तीने मला असं गळ्यामध्ये हात टाकून मला खाली वाकवलं आणि तो अज्ञात व्यक्ती जो मुलगा होता त्यांनी मला त्या पाठीमागं ह्या बघा या ठिकाणी चाकूचा वार केलेला आहे. कमीत कमी 5 इंच चाकू आतमध्ये गेलेला आहे. तसेच मी तोंड फिरवलं तरी दुसरा वार त्यांनी इकडं ह्या ठिकाणी केला. हा सुधीर जाधव हा गुंड प्रकृतीचा पोरगा आहे आणि यांनी मिळून आज माझ्यावर भेड प्रकारचा हल्ला केलेला आहे.